राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्याही दिसाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय महाराष्ट्राचं राजे छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदीके साहेबांना वंदन करतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि आज या खारेगावातला जो पक्षप्रवेश होणार आहे त्यासाठी उपस्थित असलेले आमचे विधिमंडळातील सहकारी आणि दमदार आमदार म्हणून ज्यांची आज ख्याती आहे ते आमचे महेंद्रशेठ शेठ दळवी आमचे युवासेनेचे जिल्हाप्रमुख मी पण उभारे त्याचप्रमाणे तालुका प्रमुख मनोजजी सावंत सॉरी मनोजजी शिंदे आमचे उस्मानभाई असतील आमचे महाबळे साहेब आहेत आमचे तेंडुलकर आहेत आणि कोण आहेत थोडं आमचे कुशवा आहेत त्यानंतर आमचे उपतालुका प्रमुख आमचे चंद्रकांत त्याचप्रमाणे आमचे संदेश आणि उपस्थित माझे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी काही कार्यकर्ते रोह्याच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत आणि आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे काय सतेज सतेज आपण आपण माणूस आणि त्यांच्या समेत उपस्थित जे काही पक्षप्रवेश करणार आहेत त्या माझ्या सर्व लाडक्या भगिनी आणि आमचे काही वडीलधारी मंडी कार्यकर्ते ग्रामस्थ पत्रकार बांधव या सगळ्यांचा मनापासून सहश स्वागत करतो अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो खरं म्हणजे नगरपालिकेचे रणशिंग फुटलेले आहेत निवडणुका चालू आहेत उद्या शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आणि आमचीही सगळ्यांची धावपळ चालू आहे कारण काही पैशाचे मातेभार लोक काही उमेदवारांना विकत घेतायत आणि त्याला माग उमेदवारी अर्ज घ्या म्हणून त्यांची काही धावपळ चालू आहे परंतु हे सगळं ठीक आहे आज स लोक येत आहेत तर त्यांनी आता सांगितलं की ती फोन आले की ती मेसेज आले आणि का आले पण मी अभिनंदन करतो की त्यांनी स्पष्ट सांगितलं जे काय आता मी पुढे गेलोय माघारे येणं नाही आहे त्यासाठी तुझं निश्चित आभार म्हणजे ज्या आम्ही तुमच्याबरोबर होतो त्यावेळेला आम्ही दिसत नव्हतो ही वस्तू इथे आहे पण आमची दोघांची वस्तू वेगळी आम्ही शून्यातुरीत आलेलो आहोत आम्ही शेड आहोत पण मनाची शेड आहोत श्रीमंती ही फार वेगळी आहे असं म्हटलं गेलेलं आहे की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं माझं घर मोठं आहे आणि मन खोट आहे असं नाही आहे म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला जी मदत केली जाते तो मनापासून आणि हृदयापासून आपल्याला आशीर्वाद देत असतो म्हणून आम्हाला चार वेळेला लोकांनी निवडून दिलं सेटला आमच्या दोन वेळेला दिलं आणि पुढची वारी त्याची चालूच राहील आणि हॅट्रिक तर वेळेला आम्ही मारणारच आहोत आमच्या सेटची म्हणजे आम्ही काम करतोय ते बोलतोय परम मोल्ल्यामध्ये दहा बारा दिवसापूर्वी आम्ही आलो होतो मोल्ल्यातली लोक आमच्याकडे यायला लागले परवा मसल्याची नगरपंचायतीमधली सेट मला वाटतं एक आपले हिंदू बांधव जर सोडला भगिनी तर मला वाटतं नऊ लोक सगळे मुस्लिम होते नगरसेवक नगराध्यक्ष नगर सगळे आदल्या धावाधाव पळापळ झालेले त्यांची ते कसे बाद होतील काय होतील यांच्या त्या ह्याच्यामध्ये चाललेला हरकत नाही आहे ना। आम्ही सांगितलं त्यानं म्हणजे आमचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे एवढे वर्ष घरामध्ये सत्ता ह्याच्या पलीकडे काही नाही काय लोक बोला तर मंत्री असल्यामुळे आम्हाला काय थोडे बंधन आहेत पण एक ना एक जेवण जय महाराष्ट्र करणार आम्ही हे पण तुम्हाला सांगून घ्या हा <laughs> कारण की आमच्या प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे प्रत्येक गोष्टीला निवड से परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत शेटने काय केलं का। म्हणजे आमचे आई वडील अत्यंत प्रामाणिक काम करतील म्हणजे राजकारणात नाही कुटुंबामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी रायगडच्या पुण्यभूमीतला मी मावळा आहे बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि दिगेसाहेब एकनाथ शिंदे साहेबांचा खांदा समर्थक म्हणून आम्ही काम करतोय मी एकच सांगतो जर आपण देवाला मानतो मी आज ओपन चॅलेंज करतोय तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे दोन्ही एकच देव आहे त्या दोन्ही देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फुल उचलायचं जर भरत काही जर चुकीचं काम केलं असाल त्याचं प्रायश्चित भरतशेठ भोगल लोकसभेचा आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असाल आमच्या ह्याच्याबद्दल तिघांच्याबद्दल बद्दल तर त्यांनी उचलायचं ते भोगतील माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतो म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं माग सरकू नमस्कार करू पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत बरेच कधी झुकत नाही हा आम आमचा मान आहे लक्षात ठेवा तुम्ही काम केलं काय हैसियत होती तुमची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक सीट फक्त आम्ही तुमची निवडून दिली सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी रवी शेटनी मी योगेश मी थोडीशी माकडीमान केली असते ना त्यांचा टांगा पलटे आणि घोडे फरार झाले असते लक्षात ठेवा पण हरकत नाहीये माणसाने असं म्हटलेलं आहे जनाची नाही मनाची काहीतरी थोडी बात अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये एखाद्याला जर मदत केली तर आपण आयुष्यभर विसरत नाही त्याची जाणीव ठेवते वा रे वाव्हान करतायत स्वीकारलं आव्हान आम्ही स्वीकारलं त्या विचाराने दर जाएगा। जाएगा। जा दर भटकले लोकसभेच्या वेळेला किती दिला लोकसभेला एकोणशेष हजार चालीड आमच्या आमदारकीला थोडा कमी झाला त्यांचा पण लोकसभेला तुम्हाला एवढा दिला आम्ही जास्त ना नाही आम्ही पण लीड दिला पण मतदारांची टक्केवारी बघा ही मतं कोणाची होती आणि तुम्ही सांगताय लोकसभेला ह्याने काय केलं वाह रे वार महाराज जर नाही खोपला ह्या संध्याकाळच्या वेळेला तर मला विचारून घ्या इथंच करा आणि इथंच भरा लांब जायची आवश्यकता नाही आहे लक्षात ठेवा मी पण जास्त दिवस नाही चालत गर्वाचं घर गर नेहमी खाले असतं लक्षात ठेवा असं तुमच्याकडे धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं के ते माहिती आहे लोकांना आम्ही मनाची श्रीमंती आहे एकही माणूस भरत शेठच्या घरी असो किंवा महेंद्र शेठच्या घरी असो कधी खाल्यात आणि परत भले त्याला दहा हजार रुपये पाहिजेत आम्ही दोन हजार पण देऊन पाठवतो हो बिचारा अपेक्षेने आशेने आलेला असतो मग तो आदिवासी असो किंवा कुठल्याही जाती धर्मातला असो काय काय आम्ही काय आणलंय कोण जन्माला येताना घेऊन येतो आणि परत जाताना काय घेऊन जातोय देणारा तिथं दहावीर महाराज बसलेला आहे आणि नेणाराही तिथंच बसलेला आहे त्यामुळे काही काळजी करू नका जोपर्यंत आम्हाला आमची नियत आणि नेतेमाता चांगली आहे तोपर्यंत हे आम्हाला कोण हरवू शकत नाही आहेत ते जो काही तुम्हाला सांगितलंच फक्त आमच्या पाठीमागे तुम्ही ठाम उभे राहा ज्याने ज्याने आतापर्यंत पक्षप्रवेश केलेला त्यांना विचारा आम्ही पक्षप्रवेश घेतला वापरले आणि फेकून दिले हे आमच्याकडे नीतिमत्ता नाही आहे म्हबल्यांसारखं मानू ओलांड नाक्यावरती जिथं असणार आमचं शेल चाळीस वर्ष चाळीस वर्ष होते ना म्हणजे विचार करा की का म्हणजे आमच्याकडे येत आहे तो आम्ही काही गुणखोबर देत नाहीये आम्ही माणुसकी देतो त्यांच्या कुठलाही प्रसंग आला त्यावेळेला नाही उभं राहू त्यावेळेला सांगायचं आहे तिकडं अलिबाग महाड आणि तिकडं कर्जत तिघांच्या मध्ये तुम्ही तेव्हा काळजी नाही करायची तीन तिघाड्या काम बिघाडा होऊ देणार नाही आहे आता तुम्ही चौथ्या आमच्या सोबत येत आहे आणि वकील मनोज तुम्हाला धन्यवाद देणं गरजेचं आहे कारण जे तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये घुसून मिसळून जे काय तुम्ही त्यांना आपल्यासं करताय असंच करत राहा आणि आपल्या लोकांना ज्याने पक्ष प्रवेश केलेला आहेत ते आणि जे जे आपली जुनी लोक आहेत त्यांचं व्यवस्थित समीकरण जुळवा कोणीतरी पदे पुढं सरकल कोण पुढं जाईल नवीन आलेला कदाचित पद दिलं जाईल काय दिलं जाईल त्याची जशी ताकद असेल त्याप्रमाणे त्याला त्याचा मान सन्मान नक्की दिला जाईल काही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे आम्हालाही मला अजून अतून श्रीवर्धनची जाऊन मिटिंग घ्यायची आहे शेठ तर मुरुडवरनं मिटिंग सोडून आलेले आहेत रोहेकरांवरती असणारं प्रेम आणि त्या खातर खरं म्हणजे मला येणंच शक्य नव्हतं परंतु कार्यकर्त्या जो मेहनत घेतोय जो धावपळ करतोय आणि मंत्री हा दर्जा थोडासा वेगळा आहे त्याच्यामुळे मला आत्ता मला वाटतं ही अर्धा दिवसात नका की त्यांना तिसरी फेरी असेल मला वाटतं तीन फेऱ्या झाल्या माझ्या अजून पुढे होतील त्याची कोणी काळजी करू नका कोण काही कंपनीवाल्यांकडनं फोन करतोय कोण अधिकाऱ्यांकडून फोन करतोय पोलीस तहसीलदार सगळ्यांना म्हणून महेंद्र शेट सांगून टाकलेलं आहे भाव चालणार नाही आमचे कार्यकर्ते चुकले आम्हाला सांगा हरकत नाही आहे पण मी मगही सांगितलं चुकणार नसतील त्यांना त्रास जर झाला मग तो कोणी अधिकारी असो मग त्याची बाकी गैर केली जाणार नाही हा मला शब्द आहे आमचे कार्यकर्ते कधी चुकीचं करणार नाही ना आहेत हे मी तुम्हाला पोलीस असतील तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील कमिशनर असतील कोणी असतील पण तुम्ही होऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आम्ही शिवसेनिक आहोत बाळासाहेबांनी काय सांगितलं आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही चुकून पाय लागला तर त्याला नमस्कार करायचा पण जाणून बुजून कोण जर पाय लावायचा प्रयत्न केला तो जर अंगावर आला त्याला शिंगावर पण घ्यायचं आहे ही शिवसेनेची ताकद आहे लक्षात ठेवा कारण आपली पद्धत आहे ना आज जो काय मराठी माणूस मुंबईमध्ये ठामपणे जो पाय रोवून उभा आहे तो केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या कृपा आशीर्वादामुळे शिवसेनेमुळे हे कोणाला नाकारता येत नाही आहे हजारो कुटुंब आज आपली मुंबईमध्ये आहे ठाण्याला पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी नाला गेले तिकडे कर्जत कसारापर्यंत बदलापूर बदलापूरपर्यंत गेली त्याला फक्त आणि फक्त एकमेव कारण जर कोण असाल तर आदरणीय बाळासाहेब आणि शिवसेना आणि म्हणून आज जी शिवसेना फोफावत चाललेली आहे काय झालं अनेक वर्ष घरामध्ये मंत्री संत्री मंत्री सगळे यांच्याच घरात परंतु एकच आमदार निवडून येतो खासदार आमच्यामुळे झालेला आहे मग तुम्ही सांगा तुम्ही त्याप्रमाणे वागा तर तुमची प्रगती होईल इतर प्रगती होणं आणि वेगळी प्रगती ह्याच्यात फरक आहे ते महेंद्र शेठच बोलू शकतात आम्हाला काही बनणं नाही म्हणजे असो दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तीन तारखेला रिझल्ट आहे माझी विनंती आहे ज्यांचे ज्यांचे नातेवाईक सोयरे संबंध पाहुणे काय जे असतील त्यांना विनंती आहे जे काय आपले उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उभे असतील नगराध्यक्ष सहित त्यांना आपलं मतदान करावं आपल्या नातेवाईकांना सांगावं ही तुम्हाला एक प्रेमाची विनंती करतो तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि ते तू सांगितलं की गेल्या अनेक वर्ष आम्ही काम केलं तिकडं काम केलं जातं इकडं काम केल्यानंतर काय तुम्हाला फरक वाटतोय ते तुम्हाला समजेल आज उस्मानबाईंसारखी म्हणजे छातीडोकपणे काय गोष्टी सांगतात आज नितीन सारखं आमचं कार्यकर्त्या कुस्वान सारखे सारखे ही सगळी मंडळी आज ही सगळी जुनी मंडळी आज जी, आज जी काम दे दे। आम का आमच्या त्याच्यापेक्षा आमचं पण काय असू शकतं म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशामध्ये झोपल्या जात नाही आहेत काही तत्वानी पण चालावं लागतं आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो की आज रोहा बदलतोय त्या रोहा बदल बरोबरच आजूबाजूची गावही बदलत आहे आणि निश्चितच एक ना एक दिवस अखंड रोहात तालुका बदलल्याशिवाय राहणार नाही आम्ही मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पुनाराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र बुद्ध मातोराम